धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राजारामपुरी पाचव्या गल्लीत विवेकानंद मित्र मंडळाच्या वतीनं ढोल वादन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत उचगावच्या मंगराय वालूक मंडळानं प्रथम क्रमांक पटकावला. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती नुकतीच साजरी झाली. या जयंतीनिमित्त कोल्हापुरातील राजारामपुरी इथल्या पाचव्या गल्लीतील विवेकानंद मित्र मंडळाच्या वतीनं धनगरी ढोल वादन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत जिल्ह्यातील विविध संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेत उचगाव इथल्या मंगराया वालुग मंडळानं प्रथम क्रमांक पटकावला, तर हणमंतवाडीच्या घोडेगिरी वालुग मंडळानं दुसरा क्रमांक पटकावला. गडमुडशिंगीच्या धळसिद्ध बिरदेव वालुग मंडळानं तृतीय क्रमांक मिळवला. स्पर्धेतील विजेत्यांना माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे आणि महेश उत्तुरे यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. यावेळी रघुनाथ टिपुगडे, सनराज शिंदे, अमित वरांबळे यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.